नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. महाराष्ट्र दिन एक मे हा दिवस महाराष्ट्राच्या जनतेसाठी अत्यंत महत्वाचा. या दिवशी एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. या अगोदर मुंबई, पुणे, नागपूर इत्यादी भाग मुलाखत प्रांत किंवा बॉम्बे प्रांताचा भाग होते.
निघाले
स्वराज्य फाउंडेशन संचलित जय मल्हार मर्दानी आखाडा हसूर तुम्हाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कसा आहे हलगीचा ठोका हाय की नाही दणका? आपल्या महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात तर दणका लय मोठा असतो राव. त्यात लाठीकाठी, पट्टाबंदाटी, तलवारबाजी, फरी गदगा, लेझिम, मग सपला की विषय. त्या बांधायचं सगळं काम असलं तर महाराष्ट्रात आपल्या कोल्हापुरात कोण हातच धरत नाही राव. तर मित्रांनो, एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन याचे औचित्य साधून आपल्या मुलांच्या सुट्टी दिवस सारथी घालवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत उन्हाळी मर्दानी आखाडा प्रशिक्षण व कार्यशाळा शिबिर. या शिबिरामध्ये आपल्याला सर्व काही मर्दानी खेळ शिकवण्यात येतील आणि असे बरंच काय म्हणजे फेटा बांधायचा असू दे हे पण शिकवण्यात येईल. इच्छुक महिलांनी किंवा पुरुषांनी सहभाग घ्यावा किंवा मुला मुलींनी भाग घ्यावा. स्वराज्य फाउंडेशन संचलित सर्व मान्यवरांनी आवाहन केले. नावे नोंदणी चालू आहे, मग या लागते उन्हाळी मर्दानी आखाडा प्रशिक्षण व कार्यशाळा शिबिर. कालावधी एक मे ते एकतीस मे पर्यंत आहे.
तुम्हाला मध्ये
खेळाचे ठिकाण विद्या मंदिर हसूर तुम्हाला. सगळं मान्यवर जमले आहोत स्वागत, मान्यवरांचं हलगीनं स्वागत केले की राव.
साठी.
हो, हलगीचा विषय असा आहे, बारक्या पोरांचा ठोका सोडा नाही बघा हलगीचा. हान तो सुट्टी द्यायची नाही म्हणते.
संचलित जय मल्हार मर्दानी आखाडा. एक मनात विचार होता की एक किंवा आपल्या खेळाचं प्रशिक्षण व्हावं, प्रशिक्षणला प्रतिसाद चांगला दिला. जमलेले सगळे सगळे मित्र यांना पुनशः सर्वांचं स्वागत करतो. उद्घाटन सोहळा सुरू करतोय. त्यासाठी सुरुवातीला आम्हाला नारळ वाढवावा लागतो, कारण साहित्य पूजन झाल्याशिवाय आपलं प्रशिक्षण सुरू होत नाही. त्याचा असतो. मी पांडुरंग खराडे यांना विचार विनंती करतो की त्यांनी एक श्रीफळ वाढवून स्वागत करावं, हे करावं, सुरुवात करावी.
मंडळी हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. तो तर आपण मित्रांनो महाराष्ट्र दिनाची माहिती घेऊया. भाषावार प्रांत रचनेच्या मागणीनंतर मराठी भाषिक लोकांसाठी स्वतंत्र राज्याची गरज होती. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र समितीची चळवळ झाली. संयुक्त महाराष्ट्रासाठी मोठे जन आंदोलन झाले. अनेक आंदोलकांनी बलिदान दिले. विशेषतः एकशे पाच हुतात्म्याचे बलिदान आजही स्मरणार्थ आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी बॉम्बे राज्याचे विभाजन होऊन गुजरात आणि महाराष्ट्र अशी दोन राज्य तयार झाली. मोठा संघर्ष करून मुंबईला महाराष्ट्राची राजधानी मिळाली. या दिवशी महाराष्ट्रात शासकीय इमारतीवर झेंडा फडकवला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम, शौर्य प्रदर्शन व हुतात्मा स्मारकांना अभिवादन केले. आणि आज दिवस जागतिक कामगार दिन म्हणूनही साजरा होतो, त्यामुळे याला दुहेरी महत्व आले.
मंडळी राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज एक मे आणि महाराष्ट्र दिन, त्यानिमित्त आमच्या हसूर धुमालामध्ये आखाडा म्हणजे मर्दानी खेळाचा आखाडा एक प्रशिक्षण केंद्र उभा केले आणि ते पण आपल्या जय मल्हार ग्रुप. म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये असताना हा ग्रुप एवढा मोठा होता, त्यांनी लहान वयातच सगळं शिक्षण घेतलेले. जिम असू दे, लाठीकाठी असू दे, तलवारबाजी असू दे, म्हणजे दानपट्टा असू दे, म्हणजे पिंटू आपले असेल किंवा अनिल असतील, नेताभाऊ, सचिन पांडुदा, म्हणजे हिने त्यावेळी प्रशिक्षण घेऊन इथं त्यासनी प्रशिक्षण मिळालं नाही तरी सुद्धा ते मला वाटते कोल्हापूरच्या एरियात इकडे बाहेर ते शिक्षण तुम्ही घेतलं सा पिंटू. आणि पिंटू तरी कौतुक करायला पाहिजे, आमच्या नवीन गोल्डनमध्ये आम्ही मर्दानी खेळ स्टार्टिंगला आणलेला, परंतु त्यांना जास्त रिस्पॉन्स भेटला नाही, तरी पण त्यांनी एकट्याने तो मर्दानी खेळ चालू लोक पडलीत, कारण मर्दानी खेळाला लोक जास्त लागतात, एकमेकाला सावरायसाठी लागतात. त्यामुळं ही जय मल्हार ग्रुप त्यांनी काढला नंतरनं आणि एकमेकाला एवढी हिनी साथ दिली, त्यावेळी तिने भरपूर मला वाटतं तुम्ही सुपारी घेतल्या आणि भरपूर त्यावेळी केले. संदीप कोंडेला असेल का असू दे, आम्हाला त्यावेळी सुद्धा ऐकायला मिळालं होतं. म्हणजे आम्ही दोन तीन कार्यक्रम बघायला पण तुमचा आलता आणि एक मे दिवशी हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, आम्हाला कौतुकच तुमचं करायला पाहिजे, कारण आपल्या हसूरमध्ये आपल्या भागामध्ये असा कार्यक्रम होणेच नाही आहे. आणि ह्यो कार्यक्रमामुळे म्हणजे लोकांचा पोरांचा जो ट्रेस असतो किंवा पोरांची जो व्यायामाची येण्याची ताकद असते ह्या ह्या कार्यक्रमातच येऊ शकते. किंवा ह्या कार्यक्रमामुळे आपल्या शिव छत्रपती शिवाजी महाराज असू दे, बाजीप्रभू बाजीप्रभू असू दे, अंगात जे शहारा येणाऱ्या जी घटना आहेत ते ह्या सगळ्या दानपट्टा असू दे, लाठीकाठीमुळे येऊ शकतात. त्यामुळं तुमचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. तुम्हाला काय बोलायचं आजच्या दिवशी एक मे महाराष्ट्र दिवशी?
महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संक स्वराज्य फाउंडेशन संकल्प संकल्पित जय मल्हार मर्दानी आखाडा याच्या वतीनं महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आम्ही प्रशिक्षण चालू करतोय. एक मे पासून ते एकतीस मे पर्यंत हे प्रशिक्षण असणार आहे. आम्ही लहान गट, मोठा गट वगैरे केलेला आहे. याचं कारण म्हणजे असं की शिवकालीन जे साहित्य आहे त्याचं साहित्याचं लोकांना माहिती व्हावी आणि जसं महाराजांनी ज्यावेळी आपला इतिहास घडवला, इतिहास घडवण्यासाठी पाया पाया रोवला, त्यावेळी मावळे असेच आपल्या ग्रामीण भागातून किंवा त्या सह्याद्रीच्या रांगेतील ज्याच्यामध्ये कला असेल किंवा त्याच्यात त्याचा टॅलेंट असेल किंवा एखाद्याची धनुर्विद्या चांगली होती, एखाद्याची तलवारबाजी चांगली होती, असे ज्यावेळी मावळे हुडकून म्हणजे त्या सह्याद्री त्या खोऱ्यातील मावळे हुडकून मावळे तयार केले.
हा हा हम्म बरोबर.
तसेच एक आणि आतापर्यंत ह्या नवीन पिढीला साहित्याची जाण असावी आणि शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यासमोर आपल्याला उभा राहता यावा आणि शिवाजी महाराज कोणत्या पद्धती कोणतं साहित्य वापरलं, कधी वापरलं आणि लाठीकाठी कशी वापरली, पट्टा कसा वापरला, यासाठी आम्ही प्रशिक्षण घेतलं. या प्रशिक्षणासाठी आपले असणारे मित्र भरपूर, आपले संदीप यादव असतील, परत आमचे विजय यादव, आमचे सहकारी म्हणजे जीवन पाटील. म्हणजे माझी कल्पना मी मी सुरुवातीला स्वतः आम्ही शिक आम्ही शिकवत होतो, शिकून कोल्हापूरमध्ये शिकलो.
नाही, कल्पना तुम्ही कशी काय ह्या हसूरमध्ये बाबा हे करायचं म्हणून कल्पना कधी आणली तुम्ही?
कल्पना अशी माझ्या दोन तीन वर्ष होती माझी कल्पना, पण खरोखर मी काय करतो की माझ्याकडे आता म्हणजे दर शनिवारी मी काय करतो की माझ्या सवडीनुसार मी त्या मुलांना शिकवत असतो.
हा हा बरोबर.
आता ही दोन मुलं, ते पाच सहा मुलं माझ्याकडे दर शनिवार रविवारी येतात, मी त्यांना शिकवत असतो.
हा
त्यामुळं असं शिकवत असताना जीवन पाटील म्हटले की सर तुम्ही असं करा की का एक महिन्याचा आपण कोर्स का हे प्रशिक्षण का घेऊ शकत नाही.
हा
मग त्यांनी ते त्यांनी पुढाकारानं त्यांनी काय केलं की ती जाहिरातबाजी केली, परत त्यानंतर सगळ्यांना मिळवून आणायचं म्हणजे एका ठिकाणी आणायचं काम त्यांनी केलं आणि बऱ्यापैकी श्रेय त्यांना जातं की बाबा असा एक आपला एक मग औचित्य एक एक तारखेचं साधून आपण ते उद्घाटन करूया असं त्यांची त्यांची कल्पना होती.
हा
त्या कल्पनेचं साधून
आणि एक मी आपला महाराष्ट्र दिन, त्यामुळे आज कधी म्हणजे एक नंबरच काम म्हणायचं.
एक नंबर झाला, औचित्य साधूनच ते बरोबर साधले झालं.
चालते, तुम्हाला काय बोलायचं आहे?
आज स्वराज फाउंडेशन आणि मर्दानी आखाडा यांच्यामार्फत एक मेचं औचित्य साधून या ठिकाणी मर्दानी खेळाचा प्रशिक्षण एक एक महिन्याचं असं प्रशिक्षण चालू केलं आहे. त्यासाठी नेताजी पाटील, सचिन पाटील, यादव साहेब आहेत आणि त्यांचे जे मार्गदर्शक वर्ग सगळा या ठिकाणी जो जमा आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि ही जी लोप पावत चाललेली कला आहे त्या कलेला पुन्हा ऊर्जा देण्याचं काम आज त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर असेच शिबिरे ही प्रत्येक वेळी घडत राहावीत. वर्षातून दोन वेळा, चार वेळा ही ज्यावेळी नवीन मुलांच्या सान्निध्यात नवीन मुलं ज्यावेळी ह्या कलेच्या येतील त्यावेळी ही कला जोपासली जाईल आणि ही जिवंत राहील.
जीवा
तर त्यासाठी जे ही प्रयत्न करणारी मंडळी आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी खूप खूप अभिनंदन करतो.
महाराष्ट्र दिन महाराष्ट्र दिनाच्या सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या या मराठी शाळेमध्ये अवकाशकालीन शिक्षक म्हणून ज्यांनी आता आता जे काम पाहत आहेत आणि आमच्या या अ, शारीरिक शिक्षणाच्या तासामध्ये त्यांनी मुलांना अनेक मर्दाने असे लेझिम म्हणा किंवा दा- लेझिम किंवा इतर खेळ हे नेताजी मगदूम नेताजी पाटील सर यांनी शिकवले. नेताजी पाटील सर यांना आम्ही बऱ्याच वर्षापासून पाहतोय. त्याचा त्यांच्या मित्राने त्यांचा तो मर्दाने आखाडा आहे हे बऱ्याच वर्षापासून त्यांनी ही कला जोपासलेली आहे. आणि ह्यामध्ये जे साहित्य लढाईमध्ये जे साहित्य पूर्वी वापरलं गेलं आणि या लढाई ह्या साहित्याच्या जोरावर आपलं स्वराज्य उभं राहिलं आणि आपल्या स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम अगदी कमी मावळ्यानिशी आपल्या मराठ्यांनी अ, आपलं स्वराज्याचं रक्षण केलं. तर ही जी कला आहे ही कला जर आपण स्वतः जर राखली, जिवंत राखली तरच राहणार आहे. म्हणून आज ही नवीन जी पिढी आहे या पिढीला जे ज्ञान देण्याचं काम आमचे अ, मित्र स्वराज्य फाउंडेशन स्वराज्य फाउंडेशनच्या मार्फत ते करत आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो.
प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ही दानपट्ट का लाठीकाठी याचा उपयोग आणि प्रशिक्षण कसा कसा असायचा, म्हणजे कशासाठी करायचे जास्त?
प्रशिक्षण म्हणजे कसं होतं की सुरुवातीला मावळे ज्यावेळी आपली मावळ्यांची संख्या कमी होती, पोर्तुगीज परत डच यांचे आक्रमण होत असताना की शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आमची आपली सैन्य संख्या कमी, त्यामध्ये एक नंबरमध्ये शिवाजी महाराजांचा जर गनिमी कावा माहिती आहे तुम्हाला, गनिमी कावा माहिती साधे आणि सिंपल आहे.
हा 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 बरोबर बरोबर गनिमी कावा.
त्यामध्ये काय केलं जातं की बाबा वरच्या चढावरून काय केलं जातं की अमाप सैन्य असेल तर सैन्याला वरून काय केलं जातं की
अचानक हल्ला करायचा.
म्हणजे अचानक हल्ला करणे किंवा दगड वगैरे फेकणे, दगड सोडणे, हा गनिमी कावा.
बरोबर. हा
हा निकाल असेच सह्याद्रीच्या रांगेमध्ये मावळ्यांना मावळे म्हणजे आपल्या सैन्यांची मावळ्यांची जमावजमव करत असताना ती उक्ती सुचली.
हा हा
तसंच त्यामध्ये साहित्यामध्ये आता बरेच प्रकार आहेत, पट्टा वगैरे आहे. हा पट्टा देखील
दानपट्टा आणि दगडाचा प्रकार असतो, तो दगडाचा प्रकार कोणता?
हा म्हणजे त्याला म्हणतो आपण काय म्हणतो की फरी फिर फरीगत काय, परत परत जंब्या फिरवणे म्हणा, परत त्यामध्ये त्याचा काय उद्देश होता की
हा
गोपन गोंडा.
गोपन गोंडा. त्यामध्ये काय की ठराविक अंतर पट्ट्याचं देखील हे महत्व आहे, हे महत्व आहे की वीस फुटाच्या वरती, वीस फुटाच्या जो वीस फुटाच्या म्हणजे आपल्या समोरून वीस फुटाच्या वरती वार करणारा त्या त्या शत्रूला त्याचं मान कापली जाते पट्ट्यात, आणि एकाच वेळी पाठीमागून पुढून त्याला काय केलं जातं की शत्रूला थांबवलं जातं, सुरक्षा केली जाते किंवा हल्ला हल्ला केला जातो, यासाठी पट्ट्याचा वापर.
हा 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 बरोबर. हा बरोबर बरोबर.
अशा प्रत्येक साहित्याचा काय ना काहीतरी म्हणजे पूर्ण त्याचा वापर करून त्याचा विचार करून त्यांनी ते साहित्य साहित्य वापरलं आहे.
चाल मित्रांनो, आताच्या युगामध्ये अभ्यास आणि ह्या गोष्टीमुळे स्ट्रेस जास्त येतो, त्यामुळे मित्रांनो ह्या प्रशिक्षण केंद्रापाशी तुम्ही या आणि खरोखर प्रशिक्षण घ्या. आणि आताच्या काळामध्ये आता तुम्ही आतामध्ये बोलत तुम्हाला तीन चार वर्षापासून ते मला वाटतं कॉलेजची सुद्धा मुलं इथं सहभाग घेतलाय. खरोखर ह्या मुलांचं पण कौतुकच करायला पाहिजे, कारण ह्या वयामध्ये सुद्धा त्यासनी ते प्रशिक्षण म्हणजे दानपट्टा असू दे, लाठीकाठी शिकाय आवडतं, हे खरोखर या मुलांचं पण कौतुक करायला पाहिजे.
या की इकडे या की हो या की हे जिथं
त्यामुळे तुम्ही कांचनवाडी असू दे, पाटीलवाडी, कुठं कुठं पण तुम्ही इंस्टाग्रामला हा नंबर मी कॅप्शनमध्ये टाकलेला आहे आणि या नंबरवर तुम्ही फोन करा. आणि शिबिर दोन दोन दिवसांनी आला तरी पण काय हरकत नाही, तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही पण या शिबिरला भेट द्या.
पटकन.
चला नमस्कार.
तर अ, स्वराज्य फाउंडेशन संचलित अ, मर्दानी खेळ चालू केलेला आहे आम्ही. अ, त्यात अ, तुमचा सहभाग भरपूर झालेला आहे, तरी पण अजून ज्यांना यायचं आहे ते अ, सहभाग घेऊ शकतात. अ, यात महिलांनाही प्रशिक्षण दिलं जाईल. ज्या महिलांची इच्छा असेल अ, लाठीकाठी शिकण्याची किंवा अ, अजून काही, त्या भेट देऊ शकतात आणि प्रशिक्षण घेऊ शकतात.
तुम्हाला मॅडम शिबिर गेल्यावर कसं वाटलं, म्हणजे कसं वाटलं, म्हणजे एखादा आनंद आकाश शक्ती अंगात आल्याची वाटली का नाही, एनर्जी आल्याची वाटली का?
अ, होय, म्हणजे आमची बरेच दिवसापासून जी इच्छा होती अ, फाउंडेशनची स्थापना करण्याची, आज अ, ते स्वप्न साकार झाल्यासारखं वाटत आहे.
हा आम्ही नेतृभावाचं पण कौतुक करालोय, कारण आम्हाला हा गणी कोर्स आमच्या गा- भागामध्ये पाहिजे होता.
आणि होय. हा.
सर्व त्यांचं पण आम्ही कौतुकच करणार आहे, कारण आ, म्हणजे प्रत्येक शिबिर निघालं तर हे शिबिर ह्या भागात कुठंच निघालं नाही, त्यामुळे त्यांचं कौतुकच करायला काय पाहिजे असं मला वाटतंय.
होय. होय, म्हणजे ही आपली पारंपरिक अ, कला आहे आणि ती पुढच्या पिढीपर्यंत जावी अशी आमची जास्त इच्छा होती.
हा, बरोबर.
मग थोडस कमी स्वरूपात चालू होतं बरेच दिवस झालं, पण आज त्याला एक बेस मिळाला पूर्ण.
हा,
म्हणजे आता जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा चालू केलेला आहे. तर मग जास्तीत जास्त मुलांनी किंवा मुलींनी, महिलांनी सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, स्वराज्य फाउंडेशन संचलितला जरूर भेट द्या. चांगलं मार्गदर्शक आणि चांगलं गुरु आणि चांगलं वस्ताद भेटल्यावर शिकण्याची जिद्द आपोआपच तयार होते.
मार्गदर्शक
म्हणून नेताजी पाटील, सचिन पाटील, अनिल खराडे, पांडुरंग खराडे, विजय यादव, सँडी, संदीप पाटील, संदीप खराडे. सर्व शिबिर ज्याचे नियोजन केलं नेताभाऊ यांनी, तर शिबिर घेण्यासाठी यांना भाग पाडले ते जीवन पाटील, म्हणजे हसूर तुम्हाला नवोदित कार्यकर्ते जीवन पाटील जीवा.
गोंडल जीव
हसूरमधलं कुठलेही काम असलं, सनकाठी सजवणे असेल किंवा सासनकाठी उतरणे, जीवन म्हणजे जीवा पुढल्याकडला असतो.
करणे राव
अशी आपल्या हसूरमध्ये लोक भेटल्यावर मग गाव कुठल्या कुठं जाईल की राव. फक्त आपल्या अशा लोकांना साथ दिली पाहिजे. प्लस फक्त म्हणायचं आहे, हे शिबिर काढले यांना बाहेर जी लोक आहेत त्यांनी खरोखर यांना प्रोत्साहन द्यावं, किंवा फोन करून सांगितलं तरी बाबा एक नंबर तुम्ही केलं शिबिर काढून सुद्धा या लोकांचं मन समाधान होणार की राव.
हा.
मी तरी भरभरून कौतुकच केलं या पोरांचं. अहो हसूर तुम्हाला मध्ये मर्दाना आखाडा म्हणल्यावर किती अंगात शार आहे त्या तुम्हीच बघा की राव. तर मित्रांनो, तुम्हाला शिबिरामध्ये भाग घ्यायचा असलं तर त्वरित नाव द्या आणि प्रशिक्षणाला सुरुवातच करा की. आता नाही तर कधीच नाही. आत्ताची वेळ आणि टायमिंग आपल्याकडेच, वर्तमान आपल्याकडे, भविष्य आपल्याकडे, भूतकाळ फक्त गेलेल्या माणसांच्याकडे. व्हिडिओ जर आवडला असला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाग्रामला पण नक्की फॉलो करा. माझा आयडी महेश बागडीचा आहे, तेथे तुम्हाला सगळे शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा एकदा तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.